बघा, एक रेल्वे सकाळी पाच वाजता स्टेशन Aहून निघते व त्याच दिवशी ती गाडी सकाळी नऊ वाजता स्टेशन B वर पोहोचते. एक दुसरी रेल्वे गाडी त्याच दिवशी सकाळी सात वाजता स्टेशन Bहून निघते व सकाळी साडेदहा वाजता स्टेशन A वर पोहोचते. तर दोन्ही रेल्वे गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं ए आणि हे बी स्टेशन. ही पहिली गाडी सकाळी किती वाजता निघा लागली? पाच वाजता. आणि त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता स्टेशन बी वर पोहोचा लागली. आता याच्या उलट प्रवास असा की ही दुसरी गाडी, दुसरी रेल्वे गाडी त्याच दिवशी सकाळी सात वाजता स्टेशन बी वरून निघते, सकाळी सात वाजता स्टेशन बी वरून निघते आणि सकाळी साडेदहा वाजता स्टेशन ए वर पोहोचते. प्रश्न सोडायचा कसा सर? इथं त्या रेल्वे गाड्यांचा वेग दर्शवला नाही, न दर्शवू द्या. दोन्ही रेल्वे गाड्यांनी प्रवासादरम्यान काही कालावधी घेतला, तो कालावधी इथं दर्शवला. लक्षात घ्या, ह्या दर्शवलेल्या कालावधीवरून आम्ही त्या गाड्यांचा वेग काढू शकतो. कसा सर? एक रेल्वे गाडी म्हणजे एका रेल्वेचा काय प्रवासासाठीचा वेग, प्रवासासाठीचा वेग किती असा प्रश्न. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. आता अंतर ह्या भागाकडे हे वेळ येताना भागीला स्वरूपात का मांडावे लागतात? तर कोणतीही संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. इथं संख्या नाही, शब्द आहे, मात्र नियम तोच.
एक विशिष्ट अंतर, हे अंतर उदाहरणार्थ एक्स आहे असं समजायचं. ही जी पहिली जिचा उल्लेख एक गाडी असा आला, ही एक गाडी सकाळी पाच वाजता स्टेशन ए वरून निघते आणि त्याच दिवशी ती गाडी सकाळी नऊ वाजता स्टेशन बी वर पोहोचते. म्हणजे प्रवासादरम्यानचा तिचा वेळ किती? पाच आणि चार नऊ, म्हणजे चार तास. हा झाला या एका गाडीचा लेकरांनो वेग. आता असंच दुसऱ्या गाडीचा वेग आम्ही काढू शकतो. दुसऱ्या गाडीचा प्रवासा दरम्यानचा काय वेळ, सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. अंतरकडे येताना हे वेळ भागीला स्वरूपात समोर वेग. अंतर आम्ही यक्स पकडलं. दुसऱ्या गाडीला, ही दुसरी रेल्वे गाडी त्याच दिवशी सकाळी सात वाजता स्टेशन बीहून निघते व सकाळी साडेदहा वाजता स्टेशन ए वर पोहोचते. म्हणजे सात ते साडेदहा किती वेळ झाला? साडेतीन तास. मांडत असताना तीन पॉईंट पाच हा झाला या दुसऱ्या गाडीचा लेकरांनो वेग. उत्तराप्रत पावलं टाकायची कशी, लक्षात घ्या. सूत्र तेच आहे, जसं की अंतर बराबर वेळ आणि गुणिला वेग. अंतर ह्या भागाकडे येताना हा वेळ मांडावा लागतो भागीला स्वरूपात. हे अंतर आहे यक्स आणि वेळ काढायची आम्हाला त्या गाड्यांच्या परस्परांना भेटीची वेळ काढायची, म्हणून वेळ हा शब्द असाच. वेग या भागामध्ये हा जो वेग दर्शवला किंवा काढला आम्ही, हा अधिक स्वरूपात का मांडायचा असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. गाड्या जेव्हा परस्पर विरुद्ध बाजूने प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज करावी लागते. लक्षात घ्या, या संबंधीचं विस्तृत निरूपण हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. गाड्या जेव्हा विरुद्ध परस्परांच्या विरुद्ध प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज होत असते लेकरांनो. तर यक्स छेदस्थानी वेळ आणि ही बेरीज करा, छेद समान करून. दोन अपूर्णांक आहेत, छेद भिन्न आहेत, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून कसे करायचे छेद समान सर, तर या छेदाने या अंशाला गुणा चार एक्स, या छेदाने या अंशाला गुणलं सर, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. चार पंच वीस, दोन चार त्रि बारा दोन चौदा. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह, त्या दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व नसते. ओके, म्हणजे यक्स छेदस्थानी ही वेळ अंशातील बेरीज झाली सात पॉईंट पाच एक्स, छेदस्थानी राहिले चौदा. आता लक्ष द्या, आता या अपूर्णांकाकडे हा अपूर्णांक येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. यक्स छेद वेळकडे येताना चौदा अंशस्थानी सात पॉईंट पाच एक्स छेदस्थानी का मांडायची, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून येताना भागीला असेल गुणीला किंवा छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. ह्या काही क्लुप्त्या. अंशातील हा गुणाकार चौदा एक्स लेकरांनो आणि छेदस्थानी सात पॉईंट पाच एक्स ही वेळ समोर मांडली तरी चालते. पहिली गोष्ट इथं एक्सला एक्स खलास झाले. या गणिताला थोडंसं इकडं वळतं करू, म्हणजे आता उरलं काय तर चौदा छेदस्थानी सात पॉईंट पाच समोर वेळ. ओके, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी एक शून्य घ्या फक्त. त्याचा एक नियम आहे, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असेल तर अंशस्थानी शून्य घ्या किंवा इथं दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे म्हणून अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या. अर्थ तोच, इथं चौदा सोबत दहा गुणीला घेतले असते, गुणाकार एकशे चाळीस आला असता. डायरेक्ट शून्य घेतला, सात पॉईंट पाच आता राहणार नाही, दशांश चिन्ह गायब, समोर वेळ हा द्यायचा भाग. लेकरांनो लक्ष द्या, एकशे चाळीस आणि भागीला पंच्याहत्तर, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर पंचवीस आणि चाळीस, पंचवीस आणि चाळीस म्हणजे पासष्ट उरतात सर. इथं दशांश चिन्ह घ्या, शून्य द्या, आठ न भाग जाते का पहा, आठा पंच चाळीस चार, आठी साती छप्पन आणि चार साठ, पन्नास उरतात सर, आठ न भाग गेला. आता इथं शून्य तुम्ही घेऊ शकता, एकदा दशांश चिन्हानंतर शून्य घेतल्यानंतर पुढं शून्यासाठी वगैरे पुढं वरी शून्य घ्यायची काही गरज नाही. आता सहा न भाग देऊन बघा बरं, सहा पंच तीस तीन, साईन सात तीन बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस. लक्षात आलं का तुमच्या? शून्य दहातून पाच गेले पाच, इथं देऊन टाका शून्य. हे पन्नास पन्नास येत राहणार, म्हणजे हा भाग एकंदरीत एक पॉईंट शहाऐंशी न गेला. हे एक पॉईंट शहाऐंशी तास असं उत्तर प्राप्त झालं. आता हे एक तास हे आहेत तास, हे आहेत मिनिट, हे शून्य पॉईंट शहाऐंशी मिनिट आहेत लेकरं. म्हणजे हे मिनिट म्हणजे किती मिनिटं सर? त्यासाठी गुणीला तासाभरातले मिनिटं घ्या. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. सहा सहा छत्तीस तीन, साईन आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न. आता दोन घर सोडून दशांश चिन्ह, दोन घर सोडून दशांश चिन्ह देऊन टाका. हे शून्य पॉईंट शहाऐंशी म्हणजे जवळजवळ बावन्न मिनिटं अप्रॉक्सिमेटली. पॉईंट पाच नंतर दुसरी संख्या गृहीत गृहीत धरल्या जाते, म्हणून हे जवळचं उत्तर असं की बावन्न मिनिटं आहे. याचा अर्थ त्यांची भेट एक तास बावन्न मिनिटानंतर बावन्न मिनिटांनी होणार आहे. आपल्याला ॲक्युरेट टाइम विचारला सर, तर जी गाडी दुसरी आहे तिचा वेग कमी जास्त आहे, लक्षात घ्या. दुसरी गाडी सात वाजता स्टेशन बी वरून निघते आणि सकाळी साडेदहा वाजता स्टेशन ए वर पोहोचते. म्हणजे हिचा प्रवासादरम्यानचा वेळ पहिल्या गाडीपेक्षा कमी आहे. म्हणजेच आम्ही इथं असं गृहीत धरू शकतो की या दुसऱ्या गाडीचा वेग जास्त आहे, म्हणून दुसरी गाडी निघाली कधी? सात. सात इथं मांडा आणि त्या सात मध्ये हे एक तास बावन्न मिनिटं मिळवा. एक तास बावन्न मिनिटं मिळवा म्हणजे बावन्न आणि आठ बावन्न हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ही प्रहर आहे सकाळी, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, एखाद्या वेळेस प्रश्न नसेल समजला, पुन्हा एकदा रिपीट करा, पुन्हा एकदा काळजीपूर्वक लक्ष देऊन पहा पहा ऐका. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.